अविधी, अविधीनं होणारं नुकसान, दंडवत घातल्याने फायदा आपण श्रवण केला. आता जे गृहस्थ धर्मी आहेत यांचा नैमित्तिक विधी कसा असावा? नैमित्तिक म्हणजे एखाद्या विधीच्या माध्यमातून जो केला जातो, जो एखादा विधी प्रसंगानुरूप निमित्ताने केला जातो. जसं आता उद्या जन्माष्टमी आहे, मागं पवतं झालं, पविते पर्व झालं, पुढे येणार आहे स्वामी चक्रधर अवतार दिन आहे. या निमित्ताने जर करतात विधी, याला निमित्त विधी म्हणतात. या विधीचा योग नेहमी येत नाही. श्रीकृष्ण अवतार दिन उद्या जो झाला तो परवा होणार नाही, परत परत वर्षांनीची. पविते पर्व माग झालं ते परत वर्षाने येईल. स्वामी चक्रांचा अवतार दिन आता येईल तो परत वर्षानच येईल. म्हणजे असे जे प्रसंगाच्या अनुरूप जे निमित्ताने विधी करतात यांना म्हणतात नैमित्तिक विधी. या क्रिया केल्या जातात यांना म्हणतात नैमित्तिक विधी. त्या कशा? स्थान भेट, घराच्या बाहेर निघाला, एखाद्या स्थानाला चालला, निमित्त विधी आहे, दररोज काही जाणार नाही. भिक्षुक भेट, स्वामी चक्रांचा साधनवंत जो आहे त्याची भेट घेणे हा निमित्त विधी आहे. वासनिक भेट, चांगला वासनिक आहे त्याची भेट घेणे हा निमित्त विधी आहे. संघ सांगात हा महत्वाचा. आपली जर संघ चांगली असली तर ठीक आहे. संघ सांगात हा देवानी सांगितला की आपल्यापेक्षा जो श्रेष्ठ आहे त्याची संगत आपल्याला जर असली तर आपला धर्म ठिकाणावर जातो, याला संघ सांगा. आपण्यापशी ज्ञाता विरक्ताचा संघ कीजे, असं स्वामी चक्र यांनी सांगितलं, याला म्हणतात संघ सांगा. हा संघ सांगात सुद्धा आपल्याला चांगला पाहिजे.
त्यानंतर अन्नदान जेव्हा करतो, हा एकट्याचा विधी नाही, दोन चार जण आल्याशिवाय अन्नदान करू शकत नाही, हा निमित्तिक विधी आहे. आणि शेवटचा सेवा शुश्रूषा, सेवा करणे, शुश्रूषा करणे, दास्य करणे, हा सुद्धा निमित्तिक विधी आहे. असे 6 प्रकारचे निमित्त विधी आपल्या वासनिकाच्या जीवनात येतात. हमेशा येत नाही, पण कधी कधी येतात असे 6 विधी. पहिला विधी सांगितला स्थानवंदन. कसं करायचं? पहिले स्थानच माहीत पाहिजे. कशाला स्थान म्हणतात? स्थान म्हणजे ज्या ठिकाणी परमेश्वर अवताराचा संबंध झाला, ज्या ठिकाणी परमेश्वर अवतार बसले, क्रीडा केली, ज्या ठिकाणी भोजन केलं, ज्या ठिकाणी मर्दना केली, अशी जी जागा आमच्या परंपरेच्या आचार्यांनी सांभाळून जतन केलेली जागा, त्या ठिकाणी ओटा आहे. त्या ओट्याच्या निमित्ताने आपण वंदन करायला जाणं प्रसन्न मनोधर्माने. तिथे जाऊन काहीतरी अवसर समर्पित करणं, तिथे जाऊन एखादा महात्मा असला तर निरूपण ऐकणं, अथवा त्या ठिकाणची लीळा काय आहे ती लीळा आपण स्मरण करणं, आणि अशा माध्यमातून स्थान वंदन केलं तर निमित्त विधीचं गोमट. अशा माध्यमातून स्थान वंदन करावं लागेल. मग स्थानच लयच प्रकारचे आहे. आसनस्थान, कारण चरित्रात येतं आसनस्थान, वस्तीस्थान, कुडी वस्तीस्थान, अशा प्रकारचं येतं, हे माहीत पाहिजे आपल्याला. आपण फक्त स्थान म्हटलं की चांगदेवही स्थान, हरताळाही स्थान, शेंदुर्णी स्थान, पाचोराही स्थान, बळगावही स्थान, कनाशी स्थान, आपलं स्थान म्हटलं की एका लिंकमध्ये सर्व स्थान म्हणतो. परंतु त्यांनी सांगितलंय काही स्थान असे आहे. आसनस्थान, परमेश्वर अवताराने थोडा वेळ ज्या ठिकाणी विश्रांती घेतली अशा स्थानाला आसनस्थान म्हणतात.
थोडा वेळ ज्या ठिकाणी विश्रांती घेतली, उदाहरणार्थ जाळीचा देव, उदाहरणार्थ जाळीचा देव आसनस्थान. थोडा वेळ स्वामींनी काय केलेला, त्या ठिकाणी विश्रांती घेतलेली आहे, त्या स्थानाला आसनस्थान म्हणतात. स्थान नाही म्हणत, ते काय आहे? आसनस्थान. काही वस्ती स्थान आहे ज्या ठिकाणी परमेश्वर अवताराचा एक दिवस वास्तव्य आहे, एकच दिवस थांबले, पाचोरा वस्ती, एकच रात्र थांबले, अशा स्थानाला वस्ती स्थान म्हणतात. कुडी वस्ती स्थान झालं, आसन झालं, वस्तीत झालं, आता कुडी वस्ती. 2 रात्र एक दिवस, 2 रात्र एक दिवस ज्या ठिकाणी वास्तव्य केलं याला म्हणतात कुडी वस्ती. 2 रात्र थांबले आणि एकच दिवस थांबले, म्हणजे संध्याकाळी गेले, रात्र थांबले, दुसऱ्या दिवशी दिवसभर थांबले, परत रात्री थांबले आणि सकाळी निघाले. 2 रात्र आणि एक दिवस ज्या ठिकाणी वस्ती केली याला कुडीस्थान म्हणतात. पुढे अवस्थान 3 दिवसापासून किंवा 3 दिवस ज्याचं वास्तव्य आहे, ज्या अवताराचं 3 दिवस थांबलेले आहे, 1 दिवसापासून तर 3 दिवसापर्यंत ज्याचं वास्तव्य एका ठिकाणी आहे, अशा याला अवस्थान म्हणतात. स्थान 3 दिवसापासून तर 10 दिवसापर्यंत थांबलेले आहे, अशा जागेला स्थान म्हणतात. आणि 10 दिवसापासून वर महिनाभर थांबो, 2 महिने थांबो, 4 महिने थांबो, अशा ठिकाणी थांबले त्याला महास्थान म्हणतात. उदाहरणार्थ माहूर, पांचाळेश्वर, फलटण, डोमेग्राम, पैठण, रिद्धपूर, सालबर्डी, कनाशी माध्यमातून सर्व महास्थान. बळगाव, बळगावला 20 दिवस थांबलेले आहे. स्थान वंदनाचं महात्म्य, स्थान वंदन केल्याने काय होतं? जायचं स्थान वंदन करायला, पण आपल्याला काय फायदा होतो? इच्छा, आकांक्षा, नवस पूर्ण होत. सहेतुक भावनेने गेला, त्याची इच्छा, आकांक्षा किंवा एखादा नवस जर एकनिष्ठतेने गेला तर पूर्ण होईल. मात्र प्रत्येक ठिकाणी काय लागलाय, एकनिष्ठतेने गेला तर पूर्ण होईल. गेला गेला आणि काही फरक पडला नाही म्हणून दुसरीकडे वळाला. आपल्या वासनिक लोकात खूप जबर असा गैरसमज आहे. खूप दिवस सेवा केली, खूप दिवस खेटा केल्या, 5 काय 11 केल्या, पण त्याचं चीज काही झालं नाही. म्हणून मी काय केलं, एखाद्या ज्योतिषकाराला विचारलं आणि त्यांनी सांगितलं अमुक अमुक करा. आपण केलं तेही, इधर से गया उधर. इकडं पूर्ण झालं नाही म्हणजे तुमची श्रद्धा कमी पडली, तिकडं पूर्ण होणारच नाही. कारण इकडचा देव दुखवला, परमेश्वर दुखवला, देवता काय तुम्हाला पूर्ण करून देणार, देणारच नाही. म्हणजे इधर से गए उधर से गए. इकडं का पूर्ण झालं नाही तर आपला भाव तिथपर्यंत पोहोचला नाही. भाव पोहोचू द्यावं, तुमची इच्छा पूर्ण होईल. द्वापारयुगात द्रौपदीचं वस्त्र आणून झालं भर सभेत, वस्त्र हरणाची पाळी आली आहे, तेव्हा द्रौपदीने देव नाही आठवला, श्रीकृष्ण नाही आठवला, पहिले आपल्या 5 नवऱ्याला आठवलं. देवानी लक्ष दिलं नाही. भीष्माला आठवलं, द्रोणाला आठवलं, सर्वे आठवून झाल्यावर काहीच फरक पडत नव्हता. त्यावेळेस तिने कोणाला आठवलं? श्रीकृष्णाला आठवलं. श्रीकृष्ण धावून आले, श्रद्धा तिथपर्यंत तिची पुरली. तर तेव्हा श्रीकृष्ण म्हणणार, ती म्हणते द्रौपदी इतका उशीर लावला तुम्ही, मला तू बोलवलंच नाही. बोलवल्याशिवाय परमेश्वर येत नाही. आपली आवडी श्रद्धा बोलवण्या इतकी परमेश्वरापर्यंत पोहोचली पाहिजे, तर इच्छा आकांक्षा नवस या स्थान नमस केल्याने पूर्ण होत. आणि काय फायदा होतो? जीवाचं मलिनत्व सर्वात महत्वाचं मी सांगितलेलं आहे. आपण धर्मापासून जाऊ पाहतो आहे, ईश्वराचा धर्म आपल्या अंतःकरणातून निघून पाहतो आहे. अशा माणसाला जर धर्मावर यायचं असलं, आपल्या अंतःकरणातली मलिनता दूर करायची असली, आपलं अंतःकरण जे बरबटलेलं आहे ते जर व्यवस्थित करायचं असलं तर स्थान वंदन करावं लागेल.
महास्थान वंदन करावं लागेल, वारंवार स्थानाला जावं लागेल. स्थान वंदन केल्याने अंतकरणातली मलिनत्वता दूर होऊन जाईल. पण ते बी त्या भावनेने असेल तर. प्रत्येक ठिकाणी श्रद्धेचा विषय आहे. श्रद्धापूर्वक कोणतीही गोष्ट केली की ती परमेश्वरापर्यंत पोहोचते आणि श्रद्धा नसताना तुम्ही हजार वेळाही केलं वंदन तरीही ती परमेश्वरापर्यंत पोहोचत नाही. म्हणून ते म्हणतात की जीवाचं मलिनत्व, जळपणा, जळपणा म्हणजे आळशीपणा, तो दूर होतो. स्थानापासून वेध काय होता, अनेक स्थानापासून वेध होतो आणि परमेश्वराची आवडी निर्माण होते. लक्षात ठेवा, स्थान वंदन केल्याने आपोआप आपल्या अंतकरणात ते जळमती दूर होते आणि आपल्याला परमेश्वराच्या स्थानाची आवडी लागली की आपोआप आपले जी आवडी आहे ती स्वामी चक्रधरापर्यंत पोहोचून जाते. म्हणजे आपल्या अंतकरणातली मलिनता जाऊन आपल्याला स्थानाचा वेध लागतो आणि त्याच्या माध्यमातून परमेश्वराची आवड आपल्याला निर्माण होते. हा तीन फायदा स्थान वंदन केल्याने, हे तीन फायदे होतात. पहिले सांगता स्थान भेट. गृहस्थ धर्म आचरित आहे आपण, आपण सर्व संसारात आपला धर्म गृहस्थ धर्म आचरतो आहे. संसारातून व्यापारातून आपल्याला वेळ मिळत नाही. प्रत्येकाला वाटतं पण वेळ मिळत नाही, कारण तो इतका त्या व्यापाराच्या ठिकाणी एकरूप झालेला आहे की त्याला सवळच भेटत नाही. आणि आवड असली काय काय होते, सवळ भेटते. आवड असली तर सवळ होते, आवड नसली तर सवळही होत नाही. म्हणून ते म्हणतात की गृहस्थ धर्म आचरत असताना सांसारिक व्यापारातून आपला वेळ काढावा लागेल. आपल्या सवडीनुसार सहकुटुंब सहपरिवार एखादं स्थान वंदन करण्यात गेलं पाहिजे. एकटा नका जाऊ, आपल्या परिवाराला घेऊन जा. त्याच्यावरही संस्कार लागतील, आपला धर्म सुरक्षित चालेल, आपला संसार सुरक्षित चालेल. म्हणून एकटं न जाता सहकुटुंब सहपरिवाराने ते स्थान वंदन करण्यास गेलं पाहिजे. स्थान वंदन जाण्यासाठी पुढील बाबी आपल्याला आवश्यक आहे की त्या माहीत पाहिजे. काय स्थानाला जाण्यापूर्वी आपण ज्या ज्या ठिकाणी जायचं आहे, कोणत्या स्थानाला जायचं आहे, घरातून निघाले त्याच्या आधी आपल्याला विचार करावा लागेल की आपल्याला कोणत्या स्थानाला जायचं आहे. त्या मार्गाची संपूर्ण माहिती आपल्याला शोधावं लागेल. कुठे जायचं आहे, कसं जायचं आहे, कोणत्या गाडीने जायचं आहे, आपली गाडी कोणत्या मार्गाने जाईल, हा सर्व मार्ग नकाशा आपल्याला माहिती पाहिजे. कदाचित माहिती नसेल तर आपल्याला कोणाचं मार्गदर्शन घेऊन तो रस्ता माहीत करून घ्यावा लागेल आणि मग त्या घराच्या बाहेर निघावं लागेल. घरातून निघताना दुसरा नियम सांगतात, पूर्ण नियोजन पाहिजे. स्थानाला जातोय, आपलं पूर्ण नियोजन पाहिजे. मुक्काम करायचा म्हटला तर मुक्कामाचं साहित्य आपल्याजवळ पाहिजे. गेले एखाद्या स्थानाला, आम्हाला मुक्काम करायचा आहे, तुमचंच आथरून द्या आणि तुमचंच पांघरून द्या, तुम्ही काही त्यांचे जावाई आहे? सर्व आपल्याला करावं लागेल, आपल्या सोबत घ्यावं लागेल. जर त्याचं गोमटं पाहिजे असेल तर मुक्कामाचं साहित्य सोबत लागेल, विडा लागेल, उपहार घ्यावा लागेल, जे काही लागतं फळं फुलं पूजेचं साहित्य ते घ्यावं लागेल, इत्यादी गोष्टीची तयारी करून घ्यायची आणि मग घराच्या बाहेर निघायचे. स्थानावर पोहोचल्यानंतर हात पाय स्वच्छ धुवूनच मंदिरात प्रवेश करावा लागेल. स्थान वंदन करायचं नंतर वंदन करत असताना किंवा वंदन करण्याच्या पूर्वी पाचवा विधी, त्या ठिकाणची लीळा आपल्याला आठवावं लागेल. आपल्याला माहीत असली तर आपण आठवून आपल्या सोबतचे जे आहेत त्यांना सांगावं लागेल. सहपरिवार जातोय म्हणून त्यांनाही सांगावं लागेल. कदाचित माहिती नसेल, आपल्याला माहित नाही तर आपल्या परिवाराला काय माहित पडेल. कदाचित माहिती नसेल तर तिथला पुजारी असो, भिक्षुक असो, त्याला विचारून घ्यायचं की इथं स्वामींनी काय लीळा केली, ते विचारावं लागेल. विचारूनच ते वंदन करावं लागेल. तर स्थान वंदनाचं गुंठ.
स्थानावर जाताना भक्तांना परमेश्वराकडून जो लाभ होतो ना, तो लाभ आपल्याला आठवावा लागेल, त्याचं दुःख करावं लागेल की खरोखर परमेश्वर या ठिकाणी आले, या ठिकाणी बसले, या ठिकाणी लीळा केली आणि दुःखपूर्वक वंदन करून जर आपण ते आठवलं, एक 10 मिनिटं परमेश्वराचं, 5 मिनिटं परमेश्वराचं नामस्मरण करून त्या स्थानाजवळ शांत चित्ताने जर बसलं तर त्या स्थानवंदनाचा महालाभ भेटेल. कदाचित वेळ असला, इतकं होऊनही कदाचित वेळ असला तर स्थानाची सेवा करावं लागेल, लीळा आठवून किंवा गाठी करावं लागेल, स्मरण करावं लागेल. आणि काही वेळ आहे तर नियोजनानुसार आपल्या जातो आहे त्या नियोजनानुसार उटी करा, उपार करा, पूजा करा, आरती करा, वस्त्रदान करा, या सर्व क्रिया करायच्या आणि नंतर दंडोत घालायचे. स्थान वंदनाचं महत्व, स्थान वंदन करण्यासाठी विधी अशा प्रकारचा नामधारकाला आपल्या या पुस्तककर्त्यांनी सांगितलेला आहे. स्थानावर अधिक काळ थांबायचा आहे. एखादे नवरात्राला जातात, 9 दिवस थांबतात, घरी स्मरण होत नाही, घरी काय होत नाही, म्हणून ते नवरात्राचे 9 दिवस नको बुवा, लोक देवता भक्ती करतात, अनेक प्रकारचं कानावर येतं आणि ते आठवतं. जसं आपल्याला सकाळी दररोज ती चालीसा ऐकायला भेटते, आपल्या कानावर येतेच, तुम्ही बंद करा का उघडा, येतेच. अशा वेळेस आपल्याला आपल्या देवाचं काहीतरी लावून द्यावं लागत, आपल्या घरात का होईल, म्हणजे त्या जे चालू आहे त्याच्यापासून आपल्या कानावर परिणाम होऊन अंतकरणावर परिणाम होऊन, कारण दररोज दररोज जर ते आपण ऐकलं तर आपल्या हृदयात त्याचं वास्तव्य होऊन जाईल, परमेश्वरापासून दूर जाऊ. खूप मोठं हे आहे. दररोज दररोज आपण ते आहे. एखादी गोष्ट तुम्ही दररोज दररोज भजन पारायण दररोज दररोज ऐकत जा, ते पाठ होऊन जातं, तशा प्रकारचं ते आहे. म्हणून स्थानाजवळ अधिक काळ थांबायचं असेल, मुक्काम करायचा असेल तर आश्रमातील जे भिक्षुक आहे, जे अधिकरण आहे, कमीत कमी त्रास होईल त्यांना असं आपलं वर्तन करावं लागेल. आपल्याकडून त्यांना त्रास होईल असं कोणतंही वर्तन करायचं नाही.
दहावा विधी सांगतात, आश्रमातील भिक्षुकाकडून सेवा करून घ्यायची. बऱ्याच लोकांना सवय राहते, एखाद्या आश्रममध्ये गेले, एखाद्या मंदिरात गेले, चहा आला, तिथं कप ठेवला की तो भिक्षुकाला म्हणतो तू उचल. तुम्ही त्या लायकीचे आहे का? चुकून असं काम करायचं नाही, कारण आपण त्यांना त्रास द्यायला गेलो का नरक जोडायला गेलो. म्हणून भिक्षुकाकडून सेवा करून घ्यायची नाही, आपली सेवा नाही करायची. त्यांची सेवा आपण केलेली चालेल, पण आपली सेवा नाही करायची, करून घेऊ नये. आपणच 11वा नियम सांगता, आपणच मार्गाची सेवा करायची. आपण राहिलोच तिथं तर आपल्याकडून जी सेवा होईल, यथायोग्य जी होईल ती आपणच मार्गाची सेवा करायची. यथाशक्ती अन्नदान करायचं, जे आपल्या परिस्थितीतून असेल तशा प्रकारचं अन्नदान करायचं. योग्य अशी द्रव्याची पूजा करायची, जे तुम्हाला वाटेल त्यानुसार द्रव्याची पूजा करायची. एखाद्या स्थानाजवळ जाताना स्थान वंदन करताय, राहण्याचा योग आला तर अशा विधी जर केला तर ती क्रिया तुमची 100% परमेश्वराच्या चरणी पोहोचते. शेवटचा नियम 12वा, परत निघताना 10 दिवस थांबले, 4 दिवस थांबले, 5 दिवस थांबले, 2 दिवस थांबले, आता निघायचं आहे. निघताना अधिकरणाजवळ जाऊन प्रसव मोडायचा की तुमच्या जवळ राहिलो, पाय लागला, तुमच्या कपड्याला पाय लागला, तुमच्या भांड्याला हे लागलं, अनेक प्रकारचे दोष माझ्याकडे घडले, त्या माध्यमातून परमेश्वराला स्मरून त्या अधिकरणाजवळ 2 दंडवत घालायचे आणि सांगायचं की तुमच्या पट्टीला, तुमच्या गादीला, तुमच्या याला पाय लागला, मी त्या लायकीचा नाही आणि तरीही लागला, अशा प्रकारचं अनिष्ट माझ्याकडून या इतक्या इतक्या दिवसात घडत गेलं तर हे त्या अधिकरणाला विनंती करायचे आणि सांगा उत्तर दिशेला असलेला जो परमेश्वर आहे ते माझे हे दोष उपसानात घालतील. हा शेवटचा नियम. मग वापस यायचे. पुढे भिक्षुक भेट हे स्थानाची झाली. गृहस्थ धर्म आचरतो, कधी काळी निमित्त भिक्षुक साधू संत अधिकरण घरामध्ये येतात. आपल्यासाठी एक अपूर्व संधी आहे ते.
आपल्याकडून काहीतरी सेवा घडायची आहे असा मनात विचार आणायचा नाही. उदाहरणार्थ एखादी पदयात्रा येते आपल्या इथे, येणारही आहे 21 डिसेंबर 2025 या दिवशी 600 लोकांची पदयात्रा आपल्या सांगवीमध्ये मुक्कामी येते. मग त्यांची व्यवस्था आपल्याला करायची आहे आणि सर्व व्यवस्था करत असताना द्रव्याशिवाय काही होत. आता कदाचित बोर्डही लिहिलेला असेल, जे काही आपल्याला द्यायचं ते ते देत असताना काय उठले की पदयात्रा येतात, उठले की वर्गणी येते, असं कधीही म्हणायचं नाही. असं जर म्हटलं तुमच्या क्रियेचं गोमटं अजिबात तुम्हाला लागणार नाही. कदाकाळी हमेशा योग येत नाही, वर्षातून 10 वेळा तुमच्याकडे पदयात्रा येत नाही. फुल आणि फुलाची पाकळी जी द्यायची आहे ना ती एकदम प्रेमाने द्यायची. त्या प्रेमाच्या माध्यमातून आपल्याला ते क्रिया घडेल. म्हणून साधू संत अधिकरण जर आपल्याकडे आले तर ते अपूर्व संधी आहे. आपल्या घरी होऊन आले, आपल्याला दर्शन दिलं, आपण तिथपर्यंत जाऊ शकलो नाही पण ते आपल्यापर्यंत आले, याच्यापेक्षा अनेक सुवर्ण संधी कोणती आहे? एक म्हण आहे, साधू संत येती घरा तोची दिवाळी. असं आहे, मला नाही वाटत असं आहे. साधू संत येती घरा तोची होळी शिंग. काय करता होळीला माहिती आहे तुम्हाला? हा, बोंबा मारता. होळी पेटवली की भले बोंबा मारतात. म्हणून साधू संत येती घरा तोची होळी शिंग. नाही तर मग साधू संत येती घरा मागच्या दरवाजाने. असं जर आपलं असलं तर काय फायदा आहे? आपण वासनिक आहे, ग्रस्त आहे. म्हणून आपल्या दर्शना आपल्या जवळ जर आपल्याला होऊन जर येत असला योग तर ही अपूर्व संधी आहे. कदाचित आपल्याला जे द्यायचं असलं ते प्रेमाने द्यायचं, आनंदाने द्यायचं, त्याच्याबद्दल कोणताही कॉमेंट ज्याला म्हणतात कोणाजवळच करायची नाही. मला योग आला, माझ्याकडून इतकं दिल्या जात नाही, माझ्या परिस्थितीत एवढं आहे, एवढं परमेश्वर माझं स्वीकार करतील, ते प्रेमाने अर्पण करा, तर तुमचं त्या याचं गुण. भिक्षुक म्हणजे चतुर्विध साधनातील तिसरा खांब आहे. दान प्रसाद भिक्षुक वासनिक असा तिसरा खांब आहे जो परमेश्वराचा सांगितलेला आचार धर्म पाळतो. परमेश्वराची कृपा लाभावी, परमेश्वराची प्राप्ती व्हावी म्हणून तो परमेश्वराच्या साठी सर्वस्व त्याग करतो. तो परमेश्वराचा सोयरा आहे.
म्हणून त्याच्या ठिकाणी आपल्याला आत्मीयता असावी. म्हणून भिक्षुक हा गृहस्थ धर्मीयासाठी भजनीय आहे, पूजनीय आहे आणि वंदनीय आहे.